आपल्याला माहिती आहे आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाने सकाळी जे स्पीकरची निवड होती त्याच्यावर बहिष्कार टाकलेला आहे आणि मंत्र्यांचा परिचय ह्याच्यावर देखील बहिष्कार टाकलेला आहे खरं म्हणजे मंत्र्यांचा परिचय हा सगळ्यांना चांगलाच चा आहे किती वॉशिंग मशीन मधून कोण कोण आलेला आहे कोण कसं सुरतेला पळालं होतं गुवाहाटीला पळालं होतं हे सगळं आम्हाला माहिती आहे पण मुळात काल आम्ही बिनविरोध केला ही निवडणूक आणि त्यानंतर जे नाव पुढे आलं जे अध्यक्ष आज झालेले आहेत ज्यांची निवड झालेली आहे ते अध्यक्ष मागच्या वेळी देखील गेल्या अडीच वर्षांमध्ये आपण पाहिलं असेल एक घटनाबाह्य सरकार चालवण्यासाठी मदत करत होते त्याच अध्यक्षांनी लवाद म्हणून जो निकाल दिला मग शिवसेना फोडण्याचा असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस फोडण्याचा असेल हा अन्याय ही जखम ही ताजी आहे आणि आमची हीच माफक अपेक्षा आहे की पुढच्या पाच वर्षामध्ये त्यांच्या अध्यक्षतेखालती असा पुन्हा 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 अन्याय होणार नाही ही आमची अपेक्षा आहे त्यांच्याकडून गॅरंटीही मिळणं गरजेचं आहे की जो अन्याय जे काही संविधानाचा अपमान गेल्या अडीच वर्षात त्यांनी केला लावाद म्हणून तो पुन्हा होणार नाही हे कोणीतरी आम्हाला आश्वासन देईल का हा एक मोठा प्रश्न राहतो तसंच आपण पाहताय जो आनंद सोहळा किंवा कौतुक सोहळा चालला आहात त्या कौतुक सोहळ्यात ठीक आहे स्वतःचं कौतुक करू शकतात इतर नेते गटनेते देखील अध्यक्षांचं कौतुक करतील पण हे का बाजूला होत असताना बेळगाव मध्ये जो मराठी माणसावर अन्याय होत आहे कालपासून आपण पाहतोय वातावरण चिघळत गेलेलं आहे काही आमच्या तिकडच्या कार्यकर्त्यांना अटका झालेल्या आहेत हे सगळं जे होतं ते आम्ही पाहू शकत नाही आणि कुठे ना कुठेतरी ह्या सरकारने जे ईव्हीएमचं सरकार महाराष्ट्रात आलेलं आहे त्यांनी सांगावं कारण मागच्याच वर्षी आम्ही जेव्हा आवाज उठवला होता तेव्हा त्यावेळीच्या घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की बेळगाव ह्या परिसरात अधिकचा फंड देऊन सोयी सुविधा देऊन तिकडच्या मराठी माणसांना न्याय देण्याचा प्रयत्न होईल पण अजून ते कुठपर्यंत न्याय देऊ शकलेले आहेत जो काही अन्याय होता तो रोखू शकतात का केंद्रात जे भाजपचं सरकार आहे ते केंद्रशासित बेळगावला करणार का हा आज महत्वाचा प्रश्न आहे त्याचं देखील उत्तर मिळणं गरजेचं आहे सरकार असो ना काँग्रेसचं सरकार असो किंवा भाजपचं सरकार असो जेव्हा आम्ही भाजप सोबत हो होतो आणि तिथे भाजपचं सरकार होतं तेव्हा देखील आम्ही त्यांच्या विरोधात बोललो होतो आणि आज जरी काँग्रेसचं सरकार असेल सरकार कोणाचंही असलं तरी आम्ही मराठी माणसाच्या सोबत राहू अन्याय सहन करणार नाही ही ठाम भूमिका आमची आहे आणि म्हणून त्यावेळी जी मागणी होती ती आज देखील आहे की बेळगावला लगेच केंद्रशासित केलं पाहिजे आणि त्यानंतरच पुढचा निकाल काही लागला पाहिजे आघाडी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस बघा आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणून हा इथे भूमिका ही मांडलेली आहे आणि महाराष्ट्र म्हणून मांडत आहोत मेट्रो look i don't think that is a question relevant right now which is very important is what is happening in belgaum is very important for us uh, the atrocities and injustice being meted out on the marathi population there is absolutely intolerable and we will not tolerate that we're thankful for that बट लाईक अ सेट फॉरसनी वी आर फायटिंग फॉर द स्टेट ऑफ महाराष्ट्र अँड ऑफकोर्स एज इंडिया अलायन्स आय थिंक देर आर मेनी सिनियर लिडर्स हु कॅन सेट टुगेदर मागच्या आताचं सरकार नक्कीच आमचं सरकार असताना आम्ही कोर्टात देखील मागणी केली होती आणि ही कोर्टाची केस जी आहे ती कोर्टाची केस त्याचा निकाल लागेपर्यंत आमची सतत ही मागणी राहिली आहे अनेक वर्ष राहिलेली आहे ही मागणी की तो परिसर जो पूर्ण आहे तो, तो केंद्र शासित करावा कुठच्याही राज्याचा म्हणजे कर्नाटकाचा त्याच्यावर अधिकार नसावा समाजवादी चांगलंय ना आमची भूमिका आमच्या आमच्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल बायकेळत असेल किंवा आमच्या उत्तर पश्चिमच्या सीटमध्ये पण कोणी कोणाच्या ईडीच्या भीतीमुळे वगैरे काम नाही केले स्पष्ट म्हणून आमची भूमिका स्पष्ट आहे आणि हे आणि एक मिनटं मी हे परत एकदा सांगतो अखिलेशजींची जी सपा आहे ती आमच्यासोबत इंडिया गाडीमध्ये आणि आणि तिथे चांगलं काम करतात नक्कीच घुमतो ना मला वाटतं झाडं तर आहेच पण मध्यंतरीच्या काळात मी जे सांगितलं होतं पिलर रंगवण्यात जो भ्रष्टाचार झाला सत्या चौऱ्याहत्तर कोटीचा तो किती महत्वाचा ते देखील काढा ठीक आहे आता आ, ता, आ, ता, होते। आता आता आमचे विषय विषय होते था था। हेच मी सांगतोय लाडकी बहीण असेल किंवा हे जे सगळे खोटे वादे त्यांनी केले होते तसंच महाराष्ट्रातला मराठी माणूस लाडका आहे की नाही सरकारचा हा एक मोठा प्रश्न आहे बेळगाव मधला जो आपला मराठी माणूस आहे तो या सरकारला लाडका आहे की नाही हा एक हे उत्तर मला वाटतं ह्या सरकारनी द्यावं कारण लाडकी बाईंचा विषय असेल सोयाबीनचा विषय असेल हे महत्वाचे आहेत आणि आम्ही अधिवेशनात घेऊ रस्त्यावर आंदोलनं करूच पण आज जे आंदोलन चिघळलेलं आहे त्याच्यावर ह्या सरकारनी उत्तर देणं गरजेचं आहे आणि मला वाटतं ह्या सरकारनी ह्या मुख्यमंत्री महोदयांनी केंद्र शासनात किंवा प्रधानमंत्री महोदयांना सांगावं आणि तातडीने तिकडचा जो सर्व परिसर आहे तो केंद्रशासित करून घ्यावा मुंबई बेळगाव आज शिवसेना उद्धव बाला साहब ठाकरे पार्टी ने बॉयकॉट किया है आज के जो प्रोसीजर है उसपे प्रोसीडिंग्स को बॉयकॉट इसलिए किया है क्योंकि दो चीजें हैं पहली तो जो स्पीकर की इलेक्शन हुई अनअपोज हमने कर दी थी कल एक प्रथा है परंपरा है उसे उसका रिस्पेक्ट करके उसका एक मान सम्मान रख के हमने वो अनुपोज कर दी थी लेकिन जब अनुपस्थ हुई तो जब नाम सामने आया वो राहुल नार्वेकर जी का था पिछले ढाई साल में उनके साथ जो एक्सपीरियंस है जो उन्होंने बाई पार्टीजनशिप फॉलो करनी थी वो की नहीं उन्होंने पार्टीजन पॉलिटिक्स किया ट्राइब्यूनल के हिसाब से उन्होंने जो अन्याय किया हम पे वो अन्याय रिपीट नहीं होगा इसकी गारंटी हमें चाहिए वो गारंटी के लिए हम आज बॉयकआउट कर रहे हैं दूसरी बात जो है अंदर आप देखे हाउस में तो एक सेलिब्रेशन चल रहा है सेलिब्रेशन का माहौल क्रिएट करने की कोशिश कर रहे तैयार करने की कोशिश कर रहे सेलिब्रेशन तो कहीं दिख रहा नहीं है जनता में क्योंकि ये सरकार जो है ईवीएम की सरकार है लेकिन आज जो बेड़गांव में अन्याय हो रहा है मराठी जनता पे अन्याय हो रहा है उसके खिलाफ सारी जनता हम और सारे जो विधायक है बॉयकआउट करने जा रहे हैं इस प्रोसीडिंग को क्योंकि हमारी यही मांग है कि प्रधानमंत्री महोदय बेड़गांव को केंद्र शासित करें मुंबई खड्डेमुक्त करे बाबा झालाच पाहिजे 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 मिळालाच पाहिजे पकडण्यासाठी अँटी करप्शन डिपार्टमेंट हे बंदच होईल कारण आपल्याला माहिती पूर्ण मंत्रिमंडळच हे भ्रष्ट लोकांचं असणार आहे तरी देखील मी पुन्हा एकदा आपलं लक्ष कितीही कुठे आपण वेधण्याचा प्रयत्न केला तरी बेळगाववरच नेईन कारण आज जे सरकार हे स्वतःला महाराष्ट्राचं सरकार म्हणत आहे हे ईव्हीएमचं सरकार आहे आणि ह्या सरकारने आम्हाला उत्तर दिलं पाहिजे की बेळगाव मध्ये जे मराठी माणसांवर अत्याचार होत आहेत त्याबद्दल काय